अमरावती महानगरपालिका निवडणुकीत एक वेगळ्याच प्रकारची आणि लक्षवेधी घटना समोर आली असून प्रभाग क्रमांक दहा बेनोडा भीमटेकडी येथून अपक्ष उमेदवार प्रशांत मेश्राम यांनी फाटक्या कपड्यात नामांकन अर्ज दाखल करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. झगमगाट रॅली आणि खर्चिक प्रचाराच्या स्पर्धेत प्रशांत मेश्राम यांनी थेट गरिबीचे वास्तव समोर मांडत निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतल्याने ही उमेदवारी सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. प्रशांत मेश्राम यांनी आपल्या उमेदवारीसाठी लागणारा दोन हजार पाचशे रुपयांचा डिपॉझिट लोकवर्गणीतून भरला आहे. नागरिकांकडून दहा ते शंभर रुपयांची मदत स्वीकारून त्यांनी ही रक्कम जमा केली. झोन क्रमांक तीन दस्तूरनगर येथील निवडणूक कार्यालयात फाटक्या कपड्यात प्रवेश करताना सुरुवातीला पोलिसांनी त्यांना अडवलं होतं. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांच्या परवानगीने त्यांना आत प्रवेश देण्यात आला आणि त्यानंतर त्यांनी अधिकृतरित्या आपला नामांकन अर्ज दाखल केलाय. नामांकनानंतर बोलताना प्रशांत मेश्राम म्हणाले की, माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे रॅली काढण्याची ताकदही नाही. मला मतदान करा किंवा करू नका, पण जो गरीब आहे, जो खऱ्या अर्थाने सेवा करतो अशा व्यक्तीला मतदान करा. त्यांनी नागरिकांना भावनिक साथ घालत निवडणूक ही पैसा आणि ताकदीची नव्हे तर सेवाभावाची असावी असा संदेश दिलाय.
प्रशांत मेश्राम प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष म्हणून बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगरमधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेला आहे. मी गेल्या कितीतरी दिवसापासून सामाजिक कार्यामध्ये मी अग्रेसर आहे. माझ्या एकट्या येण्याचे कारण, एकटं अपक्ष भरण्याचे कारण, एकटं नामांकन दाखल करण्याचे कारण, लोक ना पब्लिक ना रॅली ना मिरवणूक, कारण असं की प्रत्येकाला रॅलीमध्ये आणण्या आणण्यासाठी पाचशे पाचशे हजार हजार रुपये हे द्यावे लागतात. माझ्यासारखा माणूस एक मोलमजुरी करणारा आहे. मी सामाजिक सेवेसाठी, मी लोकांच्या नागरिकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतो. याची प्रचिती म्हणून मला माझ्या जनतेने मला ह्या रुपयामध्ये दहा दहा वीस वीस तीस तीस रुपये चाळीस चाळीस पन्नास पन्नास करून मला उभा राहण्यासाठी पाच हजार रुपयाचा निधी गोळा करून दिला. या सर्वांचे मी मनापासून आभार करू आभार व्यक्त करतो. आणि जे मी नामांकन एकटे भरले याचे मुख्य कारण असे की मी प्रत्येकाला पैसे देऊ शकत नाही. मी घरचा स्वतः गरीब आहे आणि एका गरीब उमेदवाराला चालवणं हे हे सर्वां सर्वसामान्य लोकांना आपल्या समजायला पाहिजे. याची उन्मीत काय आहे काय नाही हे समजायला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्वतःचं घर नसलेला व्यक्ती.
फाटक्या कपड्यात नामांकन दाखल करणारे प्रशांत मेश्राम हे या निवडणुकीत महाराष्ट्रातील पहिले उमेदवार ठरत असल्याची चर्चा सुरू आहे. अमरावती मनपा निवडणुकीत ही उमेदवारी सामाजिक वास्तव अधोरेखित करणारी ठरत असून सामान्य नागरिकांमध्येही याबाबत मोठी चर्चा रंगू लागली आहे.